K. D. Choudhari डाळिंब यार्डमध्ये नेहमीच आपण शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना शेतकऱ्यांना आलेले वेगवेगळ्या मार्केटचे अनुभव असतील किंवा इथं आल्याच्या नंतरचे काय वेगळे अनुभव असतील आणि काय आमच्या त्रुटी असतील ह्या मी नेहमीच जाणून घेत असतो आणि शेतकरी संवाद करत असतो, जेणेकरून शेतकरी ज्यावेळेस बोलता होतो त्यावेळेस शेतकऱ्यांच्या मनातल्या भावना ह्या आमच्यापर्यंत पोहोचतात आणि मार्केटिंगमध्ये कुठंतरी सुधारणा करण्याला नक्कीच वाव मिळते. तर ज्यावेळेस शेतकरी हा पहिल्यांदा येतो त्याला त्यातलं बदल हे पटकन दिसतात की मी अमुक अमुक ठिकाणी गेलो तिथं चांगलं होतं आणि इथं आल्यानंतर हे खराब आहे. आणि मी नेहमी सांगतो की माझ्यातलं चांगले पण कधीच सांगू नका, माझ्यातलं खराब पण सांगा. आणि त्या दृष्टिकोनातून मला मार्केटिंगमध्ये जेवढी सुधारणा करता येईल, कारण आपण 3-4 राज्यामध्ये काम करत असताना मला हेच जाणवलं की मला शेतकऱ्यांनी काहीतरी शिकवलं म्हणून मार्केट आज सुधारली. आणि आज K. D. चौधरींचा जरी म्हणत असेल की ते मार्केट खूप चांगलं, तर मी म्हणतोय K. D. चौधरीचं मार्केट जरी चांगलं असेल तर ते शेतकऱ्यामुळे चांगले. शेतकऱ्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी काहीतरी शिकवण्याची एक भावना ठेवली आणि त्यामुळे आपण बदल करत गेलो. तर आज आपण पहिल्यांदा जे आलेले, तुमचं नाव सांगा.
निलेश बबन बोराटे,
निलेश बबन बोराटे. गाव कुठलं?
बिटरगाव, करमाळा.
करमाळा. पिटरगाव.
हां,
अच्छा, पिटरगाव म्हणजे सैराट.
सैराट.
अच्छा, तिथं. हा, ठीक आहे.
2च मिनिटं पट्टी
तर मला हे सांगा की आज तुम्ही इथं पहिल्यांदा आलेले आहे आमच्याकडे आणि आज आल्याच्या नंतर शेवट ती जी मंदी तुमच्या माझ्या हातामध्ये नाही आहे, पण इथं आल्याच्या नंतर एखादी चूक अशी दिसली की ती बाहेर तुम्ही चांगल्या ठिकाणी जात होता तिथं तशी इथं दिसलेली नाही आणि इथं एखादी चूक वाटली आपल्याला.
नाही, सोलापूरला जात होतो मी आधी.
हा, तिथं चांगलं काय वाटलं आणि इथं आज खराब काय वाटलं?
तिथं चांगलं वाटतंय सगळं, सोलापूरपेक्षा बरं वाटतंय इथं चांगलं.
हा
सोलापूरमध्ये गेल्यावर तुमचे तिथे एक जणांनी म्हणला की तिथं पट्टीला मला एक वर्ष लागला होता, ते तुम्ही सकाळी सांगितलं सगळं झालं त्याच्यात.
हा,
ते मी पण आहे त्याच्यात. एक वर्ष लागलं होतं.
हा.
मला माहिती काय झालं ते.
नाही, शेवट हो का त्या त्या परिस्थितीनुसार काही आर्थिक संकट व्यापाऱ्यावरती असतात असं आपण समजू, त्या त्यावेळेस सुधारलं पाहिजे. पण गेल्या अनेक वर्षाचा इतिहास पाहून, आपले एकमेकाचं नातं बनलेलं असतं. म्हणजे एका दिवसात कोण आडत्या तयार होत नसतो आणि एका चुकीमुळं कोण तो खराब होत नसतो. आलं लक्षात? एका चुकीमुळं तो खराब होत नसतो आणि एका दिवसात तो मोठा पण होत नसतो. त्यासाठी उन्हाळे पावसाळे त्यांनी बरेच काढलेले असतात, मागं पुढं पेमेंट होणं. परंतु आता तो एखाद्याचा पार्ट आला असेल म्हणून अख्ख्या सोलापूरला तुम्ही नाव ठेवू शकत नाही.
नाही ना.
आणि जर तशी नावच ठेवली असती तर ते मार्केटही चाललं नसतं. फक्त माझा उद्देश असा आहे की एखाद्या पद्धतीमध्ये आपल्याला बदलाव करायचा असेल तर माझी काय चूक आहे हे मला पाहणं गरजेचं आहे. आणि तो मी जर बदलाव करताना पहिल्यांदा आपण एक फळ सुद्धा आपल्या बागेमध्ये आपण खात नाही, स्वतः खात नाही. कारण मी एक शेतकरी म्हणून माझी बी डाळिंबाची बाग होती, त्यावेळेस मी चांगलं डाळिंब माझं फोडण्याचं हात थरथर कापतात, ही माझी शेतकरी म्हणून भावना एक आडत्या म्हणून जरी असेल तरी बांधाव गेल्यानंतर ते असते. मग ते जर फळ मार्केटला आल्यानंतर खुलेआम चोऱ्या होतात, खुलेआम वजनामध्ये लूट होती, आपल्याला बोलण्याचा हक्क नाही. अशा ज्यावेळेस परिस्थिती होत असताना शेतकरी बोलता होतो तर कुठं व्हायचं, मग बोलतं व्हायचं तर त्याचा न्याय मिळेल का या भावनेतून ते म्हणतो राम राम बाबा उद्या या मार्केटला यायला नको, पण मला आता याच्यामध्ये सुधारणा असेल त्या मार्केटला मला जायचं, बरोबर. ही भावना प्रत्येक शेतकऱ्याची असते. तर एखादा पॉईंट तिथं ठीक आहे, तर तो पट्टीचा भाग असेल, पण एखादा पॉईंट काय चांगला होता जो आज तुम्हाला इथं खराब वाटला असा एखादा पॉईंट?
नाही, खराब नाही, चांगलं वाटलं सगळं.
हा,
तसंच समाधानकारक सगळं आहे.
तिथं चांगला पॉईंट त्या मार्केटला
त्या मार्केटला नाही काय एवढं व्यवस्थित तिथं.
नाही भेटला.
हा.
ठीक आहे, तुमच्या नजरेमध्ये हे मार्केट चांगलं वाटतं तर का चांगलं वाटलं? आजचं सुधारणेत तुम्हाला काय वाटलं, इथल्या व्यवस्थापनात काय वाटलं
तिथं नंबर नाही तर खाली करायला बी तिथं गेले की लगेच खाली या.
तिकडं? हा,
परत अजून वजन घेताना बी सकाळी लय गडबड असते त्यांची, लय फास्ट मध्ये घेतात, मिळत लागत नाही काय, कसं घेतात ते आपल्याला समजत नाही तिथं.
मग इथं वजन आपण अगोदर करतो, तुमचं वजन
हा, तिथं वजन निलाव झाल्यावर हे झाल्यावर सगळं झाल्याच्या पुढं वजन करतात तिथं.
बर,
हम्म.
रात्रभर मालाला राखणच बसावं लागतंय.
हा, नाही तर राखण नाही थांबावं लागत तिथं बी, पण वजन पार सकाळी निलाव झाल्याच्या नंतर करतात.
इथं तुमच्या अगोदर वजन केलेली आहे निलावाच्या अगोदर, त्यातनं काय फायदा वाटतो वजन अगोदर घेतल्यामुळं?
हा हा. निलाव हे थांबायची गरज नाही तिथं, आपल्याला काहीच बघायची गरज लागत नाही त्या टायमिंगला.
बरं, त्याच्यातनं मला स्वतः ज्यावेळेस मला वाटलं, मला ज्यावेळेस स्वतः वाटलं, ज्यावेळेस माझा निलाव झाल्याच्या नंतर काट्यावर ज्यावेळेस माल जातो त्यावेळेस हमाल आणि त्या व्यापाऱ्याचं नातं जर असेल, आणि हे मला आलेले अनुभव, मी गेले 20 वर्षापासून जे अनुभवतोय, जर एखाद्या व्यापाऱ्याचं हमालाशी जर नातं रिलेशन हे जुळलेलं असेल आणि आतून एक गांधी बाबा जर त्यांच्याकडे पोचलेला असेल तर तुम्हाला वजनामध्ये घोडा लागला. हे मला ज्यावेळेस अनुभव मिळालं त्यावेळेस मी ठरवलं माझा वजन करूनच माल मी ठेवील आणि नंतरच निलाव करेन. हा एक का सांगितलं की जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला वजनामध्ये लुटकुट नाही झाली पाहिजे. डझन पद्धती होती, त्या डझन पद्धतीमध्ये सुद्धा काही पाट्या अशा व्हायच्या. हे सगळ्या पद्धती मी ह्यासाठी सांगितल्या की मार्केट सुधारली पाहिजेत तर शेतकरी सुधारेल.
नाही, बरोबर आहे.
मार्केट नाही सुधारली तर आपण म्हणतो हे असंच रूढी परंपरा, हे झालं नाही पाहिजे. आणि म्हणून मी जे बोलतो करतो नवीन लोकांना की तुम्ही तुमच्या नजरेमध्ये सांगा. आता ही माझ्याकडे जुनी मंडळी आहेत, ह्यांना हे मार्केट हे चांगलंच वाटतंय, ते दुसरीकडे जायची इच्छाच होत नाही त्यांना. पण तुम्ही आज दुसरीकडनं आल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटतं की परत पुन्हा पुन्हा पुण्याला यावं,
हा, परत आता पुढच्या वेळेस तिथंच येणार आहे अजून.
परत पुढच्या वेळेस इथं यावं, ह्यासाठीच वाटतं की तुम्हाला एक फळ इथं चोरीला जाणार नाही. आल्याबरोबर तुमची कॅरेट खाली होत आहेत, ग्रेडिंग करणाऱ्याला पैसे द्यावं लागलं,
नाही द्यावं लागत तिथं.
तिथं द्यावं लागतात तिथं सोलापूरमध्ये द्यावं लागतात तिथं पैसे ग्रेडिंग करणार.
इथं द्यावं नाही लागत. हा, ग्रेडिंग करणाऱ्याला साधारणतः किती पैसे द्यावे लागतात मग ग्रेडिंग चांगलं होतं?
ग्रेडिंगला तरी 120 कॅरेटला 400 रुपये द्यावं लागतात.
400 रुपये, 200, 300.
400 वर्षावर द्यावं लागतं, बाकी हमाली तर पट्टीत लागणार ती लागतीच.
हा, ती लागते सगळी.
जर मला सांगा, आपण आपल्या पोराला 10 रुपये सुद्धा सहजासहजी देत नाही, 10 रुपये सहजासहजी देत नाही, आणि आज दिलेला तू उद्या तू 10 रुपयाचं काय आणलं, तू गोळ्या आणली, बिस्किट आणली, काय आणलं, मला हिशोब दे. जर मी 10 रुपयाचा हिशोब माझ्या मुलाकडनं घेऊ शकतो तर एवढे पैसे न मागता आपण देत नाही, मागितल्यावर द्यावं लागतं, पण नाही दिलं तर त्याची निवड होत नाही, असं काही लोकांचं मत असेल तर ते चुकीचं आहे, त्याचं ते कामच आहे. उद्या आडत्याला जर वरचे पैसे मागितले, आडतेला दिले तर हा चांगला विकल, ही बाब चुकीची. जर आपल्याला
ते आपल्याला आशा आहे की आपल्या त्यातनं पैसे वाढावत म्हणून आपण देतोय त्यांना पैसे. ती
हा
माल चांगला काढावा.
माल चांगला वरती लावत्या, मंडा लावत्या, आणि तुम्ही म्हणला सकाळी तसं.
माझ्याकडे उलट आहे, रातभर मुंडा कोणी लावला की त्याला पहिलं पलटी करायचं, कारण तुम्ही शितावून भाताची परीक्षा पाहतोय, वरपासून तळापर्यंत तुमचं आज आपलं जे नाव ब्रँड झालेला आहे तो वरपासून तळापर्यंत एकसारखा माल
ते आपल्या 400 साठी ती काय करतात, वरती चांगला लावतात आणि परत खाली पहिले कॅरेट पलटी मारला की खाली त्या व्यापाऱ्यांना माल दिसतो खाली लगेच कसा आहे ती.
हा, खाली
मग उपयोग काय 400 देण्याचा?
किंमत खाली करतात ना,
<laughs> नाहीच काय.
हा,
किंमत खाली परत. हो.
म्हणजेच ह्याचा अर्थ आपले 400 वायाला गेले. आलं लक्षात? इथं 400 देण्याची गरज नाही. तर एका शेतकऱ्याने तो प्रयोग केला, आज त्याचं नुकसान मी सहन केलं कारण तो निघून गेला, त्यांनी पाहिलं. शेवट त्या शेतकऱ्यांनी हे करणं म्हणजेच व्यापाऱ्याच्या नजरेत तो शेतकरी बदनाम झाला, तर ते उद्या तो माल पण हात नाही लावणार. ह्या शेतकऱ्याचा माल मला नको, कारण हा धोकाबाज आहे.
हा.
आणि तुम्ही हेही पाहिलं की मी सांगितलं की शेजारी पलटी मारा, नाही तिथं डॉक्टर लोक जास्त बसलेले आहेत, लगेच हलका माल वर बदल्याचा ठेवणारी पण लोक आहेत. हेही दोन्ही मी तुम्हाला काय सांगितलं तर उद्या I card दिसेल सगळ्यांना. I card म्हणजेच तुमचा तो व्यापारी आहे हे गृहीत धरून तुम्ही त्याच्यावर नजर टाकणार की हा या नंबरचा व्यापारी होता, ह्या नावाचा व्यापारी होता आणि ह्या व्यापाऱ्याने माझ्या मालाला खराब केलं, म्हणजे त्याला 5,000 रुपयाचा फाईन.
हो, आलो की 5 मिनिट.
आलं लक्षात? तर आज तुम्हाला एकंदरीत इथं चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं.
शेवट ती जी मंदीचं मी काय बोलू शकत नाही, ती जी मंदी येत राहील जात राहील, पण मार्केट सुधारली पाहिजेत आणि रात्रात जागायची गरज पडली नाही पाहिजे.
त्याचं नाही काय, ती काय
तुम्ही आज आल्यानंतर निवांत जाऊन झोपणार. कदाचित तुम्ही रातभर जागलेला असाल आज रात्री, नाही जागला मग तुम्ही ऐकू माहिती होता की काय होत नाही.
नाही जागलं काय.
आज आमचा एक पार्टनर सुद्धा.